दिल्लीत बैठकांचा सिलसिला, महाराष्ट्राच्या राजकारणात पडद्यामागे मोठं काहीतरी घडण्याचे संकेत. नेमकी माहिती काय आहे जाणून घेऊया संपूर्ण या व्हिडिओमध्ये. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या पडद्यामागे प्रचंड घडामोडी घडत आहेत. अगदी मुंबईपासून ते दिल्लीपर्यंत या घडामोडी घडत आहेत. दिल्लीत तर आज मोठ्या हालचाली घडत असल्याचे संकेत मिळत आहेत. या घडामोडींमधून आगामी काळात महत्त्वाचं राजकीय समीकरण जन्माला येण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाच्या पार्श्वभूमीवर दिल्लीत अतिशय महत्त्वाच्या हालचाली घडताना दिसत आहेत. आघाडीत जोरदार हालचाली घडत आहेत. महाविकास आघाडीत जागा वाटपावरून ठाकरे गट आणि काँग्रेसकडून वेगवेगळे दावे केले जात आहेत. ठाकरे गटाला अठ्ठेचाळीस पैकी तेवीस जागांवर निवडणूक लढवायची आहे, तर महाराष्ट्रातील काँग्रेस नेत्यांचा त्याला विरोध आहे. महाविकास आघाडीत समसमान जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरवा असं काँग्रेस नेत्याचं म्हणणं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील काँग्रेस नेते आणि ठाकरे गटात शाब्दिक संघर्ष होताना दिसत आहे. या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर आता दिल्लीत महत्त्वाच्या आणि मोलाच्या हालचाली घडताना दिसत आहेत. महाराष्ट्रातील जागा वाटपाबाबत चर्चा करण्यासाठी काँग्रेसच्या हायकमांडने दिल्लीत आज काँग्रेस नेत्यांची बैठक बोलावली आहे. या बैठकीला महाराष्ट्रातील काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांना बोलावण्यात आलं आहे. काँग्रेस नेते मुकुल वासनिक यांच्या निवासस्थानी ही बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीसाठी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार, पृथ्वीराज चव्हाण, अशोक चव्हाण दिल्लीला गेले आहेत. या बैठकीत लोकसभा जागा वाटपाबाबत चर्चा होणार आहे. काँग्रेस नेते या बैठकीत काँग्रेसच्या पक्षाचा अहवाल देण्याची चर्चा असल्याची माहिती समोर आली आहे. गेहलोत समितीवर युती करण्याची जबाबदारी. इंडिया आघाडीसाठी स्थानिक राज्यातील युती करण्याची जबाबदारी गेहलोत समितीवर नेमण्यात आली आहे. गेहलोत समिती आज आणि उद्या सर्व राज्यांशी चर्चा करणार आहे. या समितीच्या माध्यमातून घटक पक्षांना शिफारशी दिल्या जाणार आहेत. येत्या दोन किंवा तीन जानेवारीला काँग्रेसचे नेते इंडिया आघाडीतील नेत्यांशी चर्चा करणार आहेत. त्यानंतर काँग्रेसचा चार जानेवारीला जाहीरनामा प्रसिद्ध होणार आहे. महाराष्ट्र, झारखंड राज्यात आघाडीची चर्चा सुरू झाली आहे. याबाबत जोरदार घडामोडी सुरताना दिसत आहेत. दिल्लीत आज काँग्रेस कार्यालयात मोठ्या हालचाली घडत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दरम्यान काँग्रेसची चार जानेवारीला पुन्हा एकदा बैठक होणार आहे. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्यासोबत लोकसभा निवडणुकीबाबत लोकसभा चर्चा करण्यासाठी प्रदेशाध्यक्ष, प्रभारी, महासचिव यांची बैठक होणार आहे. त्यानंतर ज्या चौदा राज्यांमध्ये भारत न्याय यात्रा जाणार त्याबाबत नियोजन केले जाणार आहे. या यात्रेचं चार जानेवारीला यात्रेचा लोगो आणि डिझाईन प्रसिद्ध केलं जाणार आहे. त्यानंतर आठ जानेवारीला यात्रेचा मार्ग सांगितला जाणार आहे. तसेच बारा जानेवारीला यात्रेचे थीम सॉन्ग लॉन्च होणार आहे. प्रकाश आंबेडकरांना सोबत घेण्याचा निर्णय महाराष्ट्रातच होणार. एकीकडे काँग्रेसच्या गटात एवढ्या सगळ्या घडामोडी सुरू असताना महाविकास आघाडीची एकतीस डिसेंबरला महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. या बैठकीत जागा वाटपाबाबत चर्चा होण्याची दाट शक्यता आहे. तसेच वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीत घेण्याबाबत चर्चा होणार आहे. या बैठकीला महाविकास आघाडीच्या घटक पक्षातील तीनही पक्षांचे प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे प्रकाश आंबेडकर यांना सोबत घेण्याबाबतचा निर्णय महाराष्ट्रातच होण्याची शक्यता आहे, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी आपल्यापर्यंत पोहोचवली आहे.
तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. या संदर्भात नवीन काही माहिती आल्यास ती आपल्याला ह्या चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.